सोशल मीडियावरील रील बनवणाऱ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी कडक निर्बंध आणणार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ब्युरो रिपोर्ट डीएसपी न्यूज लाईव्ह मधून भाजप आमदार परिणय फुके यांनी सोशल मीडियावर अतिरंजक रील बनवून टाकणाऱ्या सरकारी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर निर्बंध आणण्यासाठी मागणी केली त्यांना उत्तर देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस कंडक्ट या नियमावलीमध्ये सुधारणा करणार असल्याचं सांगितलं तसेच अशा अधिकारी कर्मचाऱ्यांच्या पदाचा गैरवापर आणि सरकार विरोधी ग्रुप्समध्ये ऍक्टिव्ह असण्याबाबत खडे बोल सुनावले लक्षवेधी क्रमांक तीन डॉक्टर तीन मागील अनेक वर्षापासून ज्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सोशल मीडियावरचा वापर किंवा गैरवापर किंवा अतिवापर ज्या प्रमाणात सुरू आहे ते कुठेतरी बंद करण्याची आवश्यकता आहे ज्या प्रमाणात फेसबुकवर इंस्टाग्रामवर स्नॅपचॅटवर मोठ्या प्रमाणात अधिकारी कर्मचारी रील्स बनवून टाकतात त्याच्यावर कुठेतरी बंधन आणणे फार गरजेचं आहे हे अधिकारी या प्रकारचं वागणूक करतात जसे की संपूर्ण राज्य हे चालून राहिले असा प्र असा प्रकारचा एक भास तयार करतात सामान्य नागरिकांवर की संपूर्ण त्या जिल्ह्याचा जर एखादा कलेक्टर असणार एखादा एस पी असणार किंवा एखादा इन्स्पेक्टर असणार तर त्या पूर्ण भागाचा सर्वस्व तो आहे या प्रकारचा एक भास सामान्य माणसांवर निर्माण केला जातो सिंगम पिक्चरसारखं प्रत्येक गल्लोगल्ली आज पोलीस विभागातले सिंगम रील्सच्या माध्यमातून गल्लोगल्ली तयार झालेल्या आहेत आणि या सगळ्यांवर कारवाई करणे फार आवश्यक आहे कुठेतरी या संदर्भातले नियम कडक नियम करणे आणि त्यांची अंमलबजावणी करणे फार आवश्यक आहे माझा या संदर्भात प्रश्न आहे कारण या उत्तरामध्ये माझ्या पूर्ण लक्षवेधीचं संपूर्ण उत्तर आलेलं नाही आहे पण महाराष्ट्र सेवा वर्तवणूक नियम एकोणीसशे ऐंशीच्या नियम नऊ किंवा या कायद्यामध्ये किंवा या नियमांमध्ये मागील तीन वर्षापासून किती अधिकारी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आणि दुसरा माझा प्रश्न आहे की हे जे अधिकारी कर्मचारी हे जे सोशल मीडियाचा अतिवापर करतात आहे गैरवापर करतात आहे इन्स्टावरती रील्स टाकतात आहे आणि या प्रकारे कुठेतरी सरकारची बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहे या संदर्भात यांचं रील्स म्हणजे या सगळ्या रील्स बनवण्यात बनवण्याकरता किंवा फेसबुक इन्स्टावर यांचा जे वापर होतं याच्यावर कुठे बंदी आणण्याकरता सरकार कायद्यामध्ये बदल करणार काय किंवा नवीन कायदे नियम आणणार काय मोदे, सभापती मोदय सन्माननीय सदस्य डॉक्टर परिण फुके यांनी अतिशय महत्वाच्या विषयाकडे आपलं लक्ष वेधलं आहे मुळामध्ये आपण जर बघितलं तर आपले जे सेवा नियम आहेत ज्याला आपण महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस कंडक्ट रूल्स म्हणतो हे एकोणीसशे एकोणऐंशी साली आपण तयार केले एकोणीसशे एकोणऐंशी साली सोशल मीडिया नसल्यामुळे या ठिकाणी तेव्हाचे जे माध्यम होते त्या माध्यमांमध्ये आपला कंडक्ट कसा असला पाहिजे या संदर्भातल्या तरतुदी याच्यामध्ये आहेत पण सोशल मीडियाच्या संदर्भातल्या एक्सप्रेस तरतुदी या मात्र याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळत नाही आणि सन्मान्य सदस्यांनी जे या ठिकाणी मांडलेलं आहे हेही खरं आहे की काही ठिकाणी याचा एक्सेसिव्ह उपयोग होताना दिसतोय अनेक ठिकाणी सरकारचेच कर्मचारी सरकारविरोधी ग्रुपचे सदस्य झालेले आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात त्याच्यावर पोस्टिंग करताना आपल्याला पाहायला मिळतात अनेक वेळा सरकारच्या धोरणांच्या विरोधात त्या ठिकाणी पोस्ट करताना आपल्याला पाहायला मिळतात आणि अने अनेक वेळा आपली जी ड्युटी आहे त्या ड्युटीलाही ग्लोरीफाय करताना त्या ठिकाणी ते दिसतात आणि म्हणूनच या संदर्भात काही ना काही नियम पुरणं हे अत्यंत गरजेचं आहे खरं म्हणजे सरकारची अपेक्षा ही आहे की सोशल मीडियावर आमच्या ऑफिसेसनी मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्ह असलं पाहिजे पण त्यातनं त्यांनी सिटीझन एंगेजमेंट केली पाहिजे स्वतःचं ग्लोरिफिकेशन करण्याकरता या माध्यमांचा उपयोग करणं हे आपल्या सेवा शर्तींमध्ये बसत नाही आणि म्हणूनच एकीकडे मोठ्या प्रमाणात सोशल मीडिया किंवा मा इतर माध्यमांचा उपयोग हा जनतेशी कनेक्ट होण्याकरता आणि पब्लिक एंगेजमेंटकरता वाढवणे या संदर्भात कारवाई करत असताना त्याच्यावर योग्य ते निर्बंध देखील असले पाहिजेत अशा प्रकारची मागणी अतिशय योग्य आहे आम्ही ज्यावेळेस या संदर्भातला तपास केला त्यावेळी असं लक्षात आलं की पहिल्यांदा जम्मू काश्मीर सरकारने या संदर्भातले चांगले नियम तयार केलेले आहेत गुजरात सरकारने देखील या संदर्भात चांगले नियम तयार केलेले आहेत आता तर गया। आपली जी लाल बहादूर शास्त्री अकॅडमी आहे लभासना यांनी देखील या संदर्भात अतिशय कडक नियम तयार केलेले आहेत आणि म्हणूनच आता महाराष्ट्रामध्येही आपले हे जे काही सेवा शर्तीचे अधिनियम आहे रूल्स आहेत द महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिस कंडक्ट रूल्स एक नाईन्टीन सेव्हन्टी नाईन एकोणीसशे एकोणऐंशीचे याच्यामध्ये बदल करून आता जी वेगवेगळी माध्यमं आली आहेत या माध्यमांचा उपयोग त्याच्यावरची वर्तणूक त्याच्यावरची एंगेजमेंट या सगळ्याच्या बाबतीत अतिशय योग्य अशा प्रकारचे नवे नियम तयार करण्यात येतील त्या नियमांना या सेवा शर्तीच्या नियमांचा भाग केला जाईल त्या संदर्भात एक डिटेल अशा प्रकारचा जी आर हा काढला जाईल आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये बेशिस्त वर्तन हे खपवून घेतलं जाणार नाही हे या निमित्ताने मी लक्षात आणून दे सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल डीएसपी न्यूज लाईव्ह संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि शेअर करा